मी माझ्या dance मध्ये माझं नाव अनाऊन्स होत होतं की आता richa agnihotri, आता richa agnihotri, आणि मी स्टेजवर जायलाच तयार. फॉर्च्युनेटली असं म्हणतात पण की richa तो वडिलांचा स्वभाव आहे, कारण मी प्रयत्न करायचे की माझ्या पप्पांचा तो स्वभाव मला कायम मी तो घ्यावा आणि I should follow that. वाटतं की आज मी जे उभी आहे तुमच्यासोबत बोलती आणि ही मला संधी मिळते हे सगळं त्यांच्यामुळे, तर हेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे आणि ह्याच्याहून जास्त पलीकडे काय मागू शकते मी.
नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात पहिला तर तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you so much.
आणि आपण फक्त बाबांविषयी बोलणार आहोत. तर तुमचं बालपण कुठे गेलं, कसं गेलं आणि त्यात बाबांचा असलेला रोल.
सो माझं बालपण वेगवेगळ्या शहरात गेलं, कारण पप्पांची ट्रान्सफर होत असायची. He was into milk federation. So आधी आम्ही पुण्यात होतो, मग जळगावमध्ये शिफ्ट झालो, मग तेव्हापासून त्याच्यानंतर आम्ही ठाण्यात शिफ्ट झालो. तर ठाण्यात एक आता मला झाले 18 वर्ष वगैरे झाले असतील की मी आता ठाण्यातच आहे. And he was always into milk federation, जिथे त्यांचं he was GM, MD, he was working in Mother Dairy, Mahananda, मग NCDFI. आणि it's a very beautiful aspect of him की आता पप्पा माझे माझ्या आईच्या सोबत करतायत. म्हणजे आता आमची स्वतःची tapasya sangeet academy आहे, तर तिला एक पाठिंबा म्हणून आणि तिला एक सपोर्ट म्हणून he has left his job आणि ते आता फुल फ्लेजेड आईला मदत करतायत आणि आईच्या सोबत he is running the academy.
मग लहानपणी बाबांच्या बरोबर म्हणजे नॉर्मली काय असतं की मुलगी ही बाबांची लाडकी असते. तसे कसे लाड तुमचे पुरवलेत बाबांनी लहानपणी?
प्रचंड, म्हणजे अजूनही ते लाड पुरवले जात आहेत. असं म्हणायला काहीच हरकत नाही की मी खूप लाडावलेली आहे, पण ऑफकोर्स ते लाडावलेलीचा अर्थ आजकाल वेगळा मानला जातो की बिघडलेली आहे, वाया गेलेली, तसं नाही. तर खरंच लाड केलेत माझ्या पप्पांनी माझे प्रचंड. आणि अजूनही म्हणजे मला आठवतंय की लहानपणी अगदीच ट्रेन येताना लगेच कानावर असे हात ठेवायचे किंवा बाहेर जातोय तर धूळ येईल म्हणून असा हळूच रुमाल काढायचा मस्त धुतलेला आणि असा तोंडावर ठेवायचे. किंवा लहानपणी आईला असं खूप आनंद वाटायचा की हिला ना मस्त मस्त चनियाचोली घालायचे किंवा छान टिकल्यांचे कपडे किंवा असे छान भरजरी आणि सुंदर सुंदर दिसणारे. पण काय होतात ना, लहान असल्यामुळे ते जरा कुठेतरी टोचतं, हे होतं, तर मी म्हणायचे हे दुखतंय, ते दुखतंय, तर लगेच पप्पा नको नको हिला हे सगळं नको, आपण हिला छान टी शर्ट पॅन्ट आणून देऊ. आणि नेहमी मला ते एक ओव्हर साईज टी शर्ट आणि पॅन्टमध्ये घालून बसायचे, का तर हिला त्रास नको. सो असं त्यांनी भरपूर लाड केलेत. आणि इनफॅक्ट काहीही हवं असेल तर नाही म्हणायची सवय ठेवली त्यांनी, पण ॲज सच कधी काही मिळालं नाही असं काही नाही. सगळे लाड पण पुरवले, जे हवंय ते. इनफॅक्ट मेन ना फ्रीडम खूप दिलाय. तुला जे करायचंय बाळा ते तू कर. काही गोष्टी मी करू नाही शकलो पण तू ते कर. I am always there for you. मी सगळा सपोर्ट देईन तुला. तर ह्या सगळ्या गोष्टी कायम त्यांनी करून दिल्यात आणि पुरवून दिल्या आहेत. लहानपणी ना ॲज युजल मला dance ची खूप आवड होती आणि एका कॉम्पिटिशनसाठी गेले होते मी. तेव्हा अनायासा लाईक पप्पांना ना थोडा उशीर होणार होता पोचायला आणि समहाव कुठेतरी ट्रॅफिकमध्ये अडकले, त्यामुळे येऊ नव्हते शकत. तर मी माझा dance मध्ये माझं नाव अनाऊन्स होत होतं की आता richa agnihotri, आता richa agnihotri, आणि मी स्टेजवर जायलाच तयार नाही. मी म्हणलं नाही, पप्पा आल्याशिवाय मी नाही जाणार, मी नाही जाणार. आणि भली मोठी कॉम्पिटिशन होती ती. सो त्यांनी त्याच्यासाठी माझ्या मग आई म्हणाली की जरा एक थोडा वेळ थांबा, पप्पा येत आहेत तिथे त्याशिवाय. आणि मी खूप लहान होते, तर त्यांनी अक्षरशः थोडा वेळ थोडा वेळ असं करत करत माझा सिक्वेन्समध्ये पुढे ढकललं आणि पप्पा आल्यावरच मी स्टेजवर चढले. आणि मला हे अजूनही आठवतं की इव्हन आता ढोलकीच्या तालावरचं शूट झालं किंवा जे काही रियालिटी शोज केले, बाकीचे पण व्हायचे, तर त्यात ना माझं कॉलेज सुरू असायचे, बोर्डाचे एक्झाम्स असायचे आणि त्याच्यासोबत मी मॅनेज करत होते. तर त्यात मला असं सांगू इच्छिते की माझ्या वडिलांनी खूप मोठा रोल प्ले केलाय मला हे सगळं सक्षमपणे कार्य पार करण्यात. Because exam सकाळी सकाळी असायचे, तिकडे पप्पा पूर्ण वेळ बसायचे आणि त्यांनी ना खास माझ्यासाठी आणि माझ्या आईसाठी त्यांनी त्यांची नोकरी सोडली. ही गोष्ट मला अजूनही लक्षात आहे आणि I always be thankful for that, कारण त्यामुळे आम्हाला खूप पुढे जाता आलं. आणि so yeah, he used to be there. पूर्ण एक्झाम देऊस तर ते तिकडे बसायचे, मग मला घरी घेऊन जायचे, मग परत शूटला न्यायचे, मग सकाळी 4, पहाटे 4 पर्यंत ते तिकडेच असायचे. Again he used to take me home पहाटे 5 वाजता, आंघोळ वगैरे करायचे मी, परत 6 वाजता एक्झामला. आणि असं ते कायम करत आले. म्हणजे माझी कुठली ऑडिशन जरी असेल, काहीही असेल, तर ते मला सगळीकडे घेऊन जातात. आणि कधीच त्यांनी असं नाही म्हणलं की मला हे क्षेत्र माहिती नाही बाबा, तर आपण कसं करायचं, काय करायचं. ते मला नाही नाही म्हणायचे. ते म्हणायचे बरं ठीक आहे, तुला करायचंय ना तू कर, मी आहे, मी मागे राहीन तुझ्या, मी कायम तुला सपोर्ट करेन. कदाचित मी तुला डिरेक्ट जाऊन ठीक आहे तुला जे करायचंय ते कर, पण म्हणजे मी असं तिकडे नाही येऊ शकणार, पण मी मागे राहीन उभे. सो ते used to wait in the car की झालं का बाबा तुझं ऑडिशन, मग मी येतो. सो ह्या सगळ्या गोष्टी अजूनही माझ्या मनात राहील आणि I have learn from this की काय एका वडिलांनी कसं असावं, एका पेरेंटनी कसं असावं, तर ते मी कायम माझ्या ह्याच्यात घेईन आणि I think मी पण ते करायचा प्रयत्न करेन.
म्हणजे बाबांनी जसं तुम्ही सांगितलं पूर्णपणे लाडवलेली मुलगी, तर मग बाबांनी कधी मारलंय?
येस. नाही, मला मार वगैरे असा नाही पडलाय.
पण हां, मी आधी ना लहानपणी मला पप्पांनी एक म्हणतात ना की खंबीर बन आणि सेल्फ डिफेन्स यायला पाहिजे, तर त्या ह्याच्यात असं कराटे शिकवायचे. तर दररोज रात्री आमचा एक सेशन असायचा की आम्ही कराटे खेळायचो. मग पप्पा मला म्हणायचे हे मूव्स कर, ते मूव्स कर. तर मला असं फार असायचं आणि लहान मुलगी छोटीशी नाजूक म्हणून पप्पा मारायला वगैरे जायचे नाही की काही नको करायला, बरी मारते मार खाऊन घ्यायचे. पण मग मी ख्या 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 करून मारायचं आणि म्हणायचे बघ पप्पा मी कोणालाही हरू शकते, आता मला कोणी काही करू नाही शकत. मग तेव्हा एकदा मला शिकवायला की तुला असं तू हवेत नको वाढू, तू जरा राहा जमिनीवर राहा, म्हणून त्यांनी असं मला गच्च धरून ठेवलं होतं की आता करून दाखव, करू शकतेस तू काही, म्हणून नाही असं नाही करायचं, तू तुझं ट्रेनिंग चालू ठेव. सो अशी काही शिकवणं दिली आहे, लेसन्स दिलेत, पण मार ॲज सच नाही.
अच्छा, म्हणजे कधी असं मारलेलं आठवत नाही.
नाही, मारत नव्हते ते, जे काय ते धाक ठेवून. आणि he had that kind of aura and personality की ते नुसतं म्हणाले की richa हे नाही करायचं. I used to be like ठीक आहे, नाही पप्पांनी नाही सांगितलंय मग नाही करायचं.
गुड गर्ल.
हो. आणि लहानपणापासून मी पप्पांच्याच मागे मागे खूप असायचे.
लहान हां.
म्हणजे जर माझे वडील उठले सकाळी पहाटे 6लाच उठून बसले तर मी पण त्यांच्या मागे मागे, मग ते जिथे जाणार तिथे मी. आणि बरं त्यांचं असं असायचं की त्यांनी ते पुरुष बनियान घालतात तर मला पण बनियानच हवा आहे. <laughs> सो असं बऱ्याच काही गोष्टी होत्या ज्या मला पप्पांच्या सारख्या करायला खूप आवडायच्या. सो म्हणू शकतो आपण की मी त्यांच्याच मागे मागे राहिलेली किंवा त्यांच्यासारखी बनायचा प्रयत्न करणाऱ्यातली त्यांची छवी आहे. <laughs>
मग पप्पांचा असा कोणता स्वभाव होता किंवा आहे जो खूप आवडतो?
माय फादर is very शांत, very caring, very protective, sensitive आहे, खूप इमोशनल आहे आणि मेन ना he is a very good listener. ऐकतात ते कोणाचं काय म्हणणं आहे. बरं आपण कोणी सांगतंय त्यांना एखादी गोष्ट पटत नसेल तर पटकन म्हणणार नाही की नाही नाही चुकीचं बोलतीये, ऐकून घेतील. बरं तुझं काय आहे, तुला काय वाटतं, मग ठीक आहे, मग त्याच्यावर ते अनालिसिस करतील आणि मग ते त्याला उत्तर देतील. एक म्हण आहे ना आता की don't listen to reply or respond, listen to understand the whole thing. तर तसं त्यांचा आणि मला तो स्वभाव खूप आवडतो. आणि फॉर्च्युनेटली असं म्हणतात पण की richa तो वडिलांचा स्वभाव आहे, कारण मी प्रयत्न करायचे की माझ्या पप्पांचा तो स्वभाव मला कायम मी तो घ्यावा आणि I should follow that. So yeah, I love that.
आता सांगितलं की काय स्वभाव आवडतो, कोणता स्वभाव आवडायचा नाही?
मला असं खरंच आठवत नाहीये की मला एखादा स्वभाव त्यांचा आवडला नाहीये.
असं म्हणता येईल की थोडं जनरेशन गॅपमुळे एक असतं ना, की काही गोष्टी त्यांचे ओपिनियनेटेड असतात, की मला आमच्या जनरेशनमध्ये ह्या गोष्टी असायच्या, तर तुम्ही पण त्या गोष्टी केल्या पाहिजे. खरं त्यांनी खूप मोकळीक दिली होती, पण कुठे-कुठे काही बाबतीत थोडं तर जनरेशन गॅप येतो. तर तिथे तेव्हा मला वाटायचं, की काय यार पप्पा असं का करतो? बरं मी अजून एक सांगू इच्छिते, जसा maza Baba ह्या आपल्या शोचं नाव आहे आणि it is very correlated to me, कारण मी पण माझ्या वडिलांना पप्पा अरे तू असंच म्हणते, कारण मला त्यात एक जे जवळीक असते, एक जे प्रेम असतं तू म्हणण्यात. लहानपणचा एक छोटासा किस्सा आहे, थोडंसं भरकटतीये पण छान किस्सा आहे, की लहानपणी सगळे मला म्हणायचे, अगं richa वडील आहेत ते, तुम्ही म्हणायला पाहिजे, तू असं अरे तुरे नाही करायचं पप्पांना. मग मी म्हणायचे, मावशी मी तुला तू म्हणते की नाही, आईला तू म्हणते, मोठी आईला तू म्हणते, मैत्रिणींना तू म्हणते, कारण तुम्ही माझे लोक आहात, मग तुम्ही मला त्याच्या पप्पापासून लांब का करताय? म्हणजे माझ्यासाठी तुम्ही म्हणणं म्हणजे एकदम लांब करणं त्यांना. मला असं वाटायचं की नाही, माझा पप्पा तू म्हणजे तूच आहेस, माझा पप्पा तूच आहे, असं करून मग ते राहिलं. मग सगळे म्हणायचे की नाही, तिची भावना समज, तिचा इंटेंट वेगळा आहे, तिच्या शब्दांवर नको जाऊ.
बरं.
सो म्हणून मी माझ्या पप्पाला अरे तुरे कारे म्हणते, but that is with love. So yeah, तर म्हणून मग त्या गोष्टी व्हायच्या की अरे पप्पा तू का असं करतो, तू ऐकत जा ना जरा, आमचं जनरेशन थोडं वेगळं आहे. बट स्टील त्यांनी समजून घेतलं. तेव्हा थोडंसं वाटायचं की का करतो, बट आता वाटतं की नाही ठीक आहे, जनरेशन गॅप होता ते साहजिक होतं.
आता तुम्ही अगोदर सांगितलं की त्या बऱ्याचशा त्यांच्या कामात मोठ्या मोठ्या पदावर होत्या. मग त्याच्यातून ते तुम्हाला वेळ कसं द्यायचं किंवा असं कधी वाटलं की आपल्याला वेळ कमी मिळतोय बाबांकडून?
अजिबात नाही. त्या बाबतीत तर मी त्यांचं खूप कौतुक केलं आणि मी सगळ्यांना असं भरभरून सांगते की मला कळत नाही पप्पांनी ते कसं मॅनेज केलं. Because तेव्हा ते जेव्हा महानंदामध्ये होते आणि ते he was at a very good position आणि he was at a higher level, तर कामाचं रिस्पॉन्सिबिलिटी पण खूप जास्त असायच्या. शिवाय मम्मीचा व्याप खूप वाढला होता आणि तेही बघायचे. म्हणजे तिकडे कामं असताना I still remember board meetings वगैरे चालू असायचे आणि मम्मीचा काही कामाच्या निमित्त कॉल आला की अर्जंट कॉल आहे, तर पप्पा साईडला जाऊन ते कॉल घ्यायचे, अटेंड करायचे आणि मला हे सगळं बघून खूप कौतुक वाटायचं. पण मलाही कधीच असं जाणवलं नाही की किंवा मला असं कधीच भासलं नाही की पप्पा माझी काही गरज होती किंवा माझा काही मोठा दिवस होता आणि पप्पा तिकडे नव्हता. तर हे मला आजही कधी आठवत नाही. कारण इनफॅक्ट माझ्या आयुष्यात, माझ्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी माझ्या पप्पांनी खूप मोठा रोल प्ले केलाय, ज्याच्या बाबतीत मी तुम्हाला भरभरून सांगेन. पण मला असं वाटतं की पप्पांनी एक ते माझ्यासाठी एक पर्सनॅलिटी आयडल उभं केलंय की काय करू शकता तुम्ही, हे पॉसिबल आहे. So I am trying to get that की वर्क लाईफ बॅलन्स कसं ठेवावं तुम्ही. So he has been a beautiful example in that की कसं तुम्ही सगळं सांभाळून जोपासून करू शकतात. म्हणजे काम पण करायचं, शिवाय फॅमिलीलाही तेवढाच वेळ द्यायचा.
त्यांच्यावर कधी खोटं बोललात तुम्ही?
आई मला सरप्राइजेस द्यायला खूप आवडतात. तर सरप्राईज देण्यासाठी म्हणून थोडंफार बोलले असेल की नाही पप्पा मी काही मागवलं नाही, काही मागवलं नाही, काही खर्च नाही झाला. पण असं देऊन मग नंतर त्यांना कळायचं की अरे बापरे, हिने एवढा खर्च केला, अच्छा का, तर हे मला गिफ्ट देण्यासाठी. आणि माझी पर्सनॅलिटी माझ्या मित्रमैत्रिणींना माहिती आहे की मला खोटं बोलायला अजिबात आवडत नाही. म्हणजे रादर मला खोटं बोलता येत नाही. खोटं बोलायला गेले तर ततपप होतं. सो I believe की पटकन जे काय ते खरं ते खरं सांगून मोकळं व्हावं. सो कधी खोटं बोलण्याची वेळच आली नाही. आणि त्यांनी पण कायम ते एन्व्हायरमेंट इतकं कम्फर्टेबल ठेवलं मला की काही गरज नाही तुला आमच्याशी खोटं बोलायची, तुला जे हवंय ते तू सांग ना, आम्ही देऊ. कदाचित नाही जमलं तेव्हा तर आपण बोलून सॉर्ट करू, पण खोटं बोलून मग नंतर ते सगळं उलझाउलझी काहीच गरज नाही. जितकं खरे राहाल तुम्ही, ट्रान्सपरंट राहाल, तितकं तुमचं व्यक्तिमत्व चांगलं राहील, असं मला कायम शिकवत आले.
वा, व्हेरी गुड. आता पप्पांनी तुम्हाला दिलेलं एखादं गिफ्ट जे स्मरणात आहे?
खूप असं खूप क्लिशे होऊन जाईल आणि खूप असं होईल की अरे बापरे काय मोठे मोठे गप्पा करते, पण मला असं वाटतं माझी आई आणि माझे वडील हेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. आणि अजून एक गोष्ट की माझ्या जे काय मला आतापर्यंत लोक चांगलं म्हणत आले की तुझा स्वभाव चांगला आहे बाळा, तुझं हे चांगलं आहे, किंवा तू कलागुणांनी जे काय संपन्न आहे, तर हे सगळं त्यांच्यामुळे होऊ शकलंय. तर मला असं वाटतं की आज मी जे उभी आहे तुमच्यासोबत बोलती आणि ही मला संधी मिळते, हे सगळं त्यांच्यामुळे, तर हेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे आणि ह्याच्याहून जास्त पलीकडे काय मागू शकते ना मी. सो जस्ट that.
हे तर बाबांनी दिलं सगळ्यात चांगलं सुंदर गिफ्ट आपण म्हणू.
आणि आधी असं असायचं ना की वडिलांचा थोडासा एक असायचा की नाही हे काय असेल, तू कुठे जातीये, कधी कधी क्षेत्राबाबतीत बोलले जायचे किंवा थोडं त्यांना माहीत नसायचं या सगळ्या गोष्टींबाबतीत, तर त्यांना एक भीती असायची. पण he was always supportive for this and he is the one who pushed me की तू कर, तू कर, तू करशील, चांगलं करशील आणि मी असेल ना तुझ्यासोबत. सो या.
हे झालं पप्पांनी दिलेलं गिफ्ट.
हां.
तुम्ही पप्पांना एखादं गिफ्ट दिलंय काय आठवतं?